मुंबई महापालिकेच्या कस्तुरबा रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याने निवृत्ती सोहळ्यानिमित्त सर्व सहकाऱ्यांना प्रबोधनकार ठाकरे यांचं पुस्तक भेट दिलं. मात्र त्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांनी हे पुस्तक देणाऱ्या कर्मचाऱ्यावरच पुस्तक फेकून त्यांना माफी मागायला भाग पाडलं आणि त्यावरून आता वाद निर्माण झालेला आहे. प्रबोधनकारांचं पुस्तक भेट देण्यात गैर काय असा प्रश्न मुंबई महापालिकेतील कामगार संघटनेनं केलाय. महिला कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी कामगार संघटनेकडून करण्यात आली आहे. प्रबोधनकारांचं पुस्तक फेकून देणं संस्कृतीला शोभणारं नाही अशी प्रतिक्रिया या सगळ्याबाबत मनसेच्या संदीप देशपांडे यांनी दिली आहे.
मूर्खपणाचा कळस आहे हा. मूर्खपणाच्या सगळ्या हद्दी पार करून केलेलं काम आहे. ज्या पद्धतीने समाजामध्ये सनातनी धर्माच्या नावाखाली विष पेरण्याचं काम चालू आहे त्याचं जे द्योतक आहे. काल एक जण उठतो काय आणि सनातनी धर्माच्या नावाखाली अपमान केला म्हणून चीफ जस्टिस ऑफ इंडियावर बूट फेकून मारतो काय, किंवा आजची जी घटना प्रबोधनकारांचं पुस्तक फेकून राहणार, मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी या समाजामध्ये विष पसरवण्याचं जे लोक काम करतायत त्याचं हे द्योतक आहे. अशा लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
पुस्तक जे आहे ते पुरोगामी विचाराचं पुस्तक आहे. ते प्रबोधनकार ठाकरे साहेबांनी लिहिलेलं पुस्तक आहे. आता जो माणूस रिटायर होतोय त्या व्यक्तीला पुरोगामी विचाराला मनामध्ये ठेवून ते पुस्तक दिलं असावं. याच्यात आता दुसरा अधिकारी तिथं का विरोध करतो, त्याच्या मागे काय कारण आहे? मग ह्याच्यामुळेच आम्हाला भीती अशी वाटायला लागलेली आहे की जेव्हा प्रशासनाकडे बघतो, प्रशासनाने कुठेही कुठल्या विचाराचं राहू नये, नाहीतर निपक्ष तिथं असूया. जर प्रशासनामध्ये सुद्धा एक विचाराचे लोक, ते सुद्धा मनुवादी विचाराचे नाहीतर जातीवादला ताकद देणाऱ्या विचाराचे लोक जर जात असतील, हे योग्य ठरणार नाही, लोकशाहीला घातक आहे.
समाज माध्यमावरती अनेक दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो म्हणजे कस्तुरबा गांधी हॉस्पिटलमधील एक कक्ष अधिकारी जे निवृत्त आहेत राजेंद्र कदम यांचा. राजेंद्र कदम यांनी जेव्हा ते निवृत्त होत होते तेव्हा प्रबोधनकार ठाकरे यांची पुस्तकं आपल्या सहकाऱ्यांना वाटली. त्यामध्येच एक जण होतं, त्यांनी यांनी आक्षेप घेतला. त्यांना आपण जर पाहिलं राजेंद्र कदम यांच्याशी त्यांनी बातचीत केली आणि त्या बातचीतचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावरती व्हायरल होतोय आणि ते पुस्तक त्या व्यक्तीने राजेंद्र कदम यांच्यावरती फेकून दिलं आणि आता हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि हे जे पुस्तक होतं ते प्रबोधनकार ठाकरेंचं होतं. आपल्यासोबत स्वतः राजेंद्र कदम सर आहेत. सर, काय सांगाल, नक्की ती घटना काय घडली आणि कधी घडली, पूर्ण घटनाक्रम सांगा.
मी एकतीस जुलैला सेवानिवृत्त होत होतो आणि आमच्याकडे एक पद्धत आहे सेवानिवृत्त होत असताना गिफ्ट देण्याची. त्या अनुषंगानं मी प्रबोधनकार ठाकरेंचं देवळाचा धर्म धर्माची देवळे आणि दिनकरराव जवळकरांचं देशाचे दुश्मन हे पुस्तकं मी माझ्या सहकाऱ्यांना मी गिफ्ट म्हणून दिलेली होती. अठ्ठावीस तारखेला मी ती दिली, परंतु एकोणतीस तारखेला सकाळी मला सहाय्यक अधिसेविका मायागिरी यांनी त्यांच्या कार्यालयात मला बोलवून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर ऑलरेडी तिथं न अठ्ठावीस तारखेला नाईट ड्युटी करून सुटलेल्या श्रीजा सावंत ह्या परिचारिका आणि त्यांच्या सगळ्या सहकारी त्या तिथं उपस्थित होत्या. आणि तिथे मग मला बोलवून घेतल्यानंतर माझ्या मा श्री श्रीजा सावंत यांनी मा माझ्याबरोबर वाद घालण्यास सुरुवात केली आणि त्यांचा वादाचा हेतू हा होता की आमच्या धर्माचा अपमान झालेला आहे, आमच्या धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं तुम्ही माफी मागा, असा त्यांचा हेतू होता बोलण्याचा. त्यावर मी त्यांना मी म्हणालो होतो की ही प्रकाशित आणि सार्वजनिक पुस्तकं आहेत आणि प्रबोधन थोर समाज सुधारक प्रबोधनकार ठाकरे आणि दिनकरराव जवळ जवळकर यांची ती पुस्तकं आहेत. त्याच्यामुळं तुमच्या जर या पुस्तकातल्या विचारांना जर का तुमच्या भावना दुखवल्या असतील, तुमच्या धर्माचा अपमान झाला असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याच्यावरती बॅन आणण्यासाठी तुम्ही तुम्ही जाऊ शकता. तर मग ते असं म्हटल्यानंतर त्या म्हणतात की प्रबोधनकार ठाकरे आला होता का आम्हाला वाटायला, हे तुम्ही वाटवले वा वाटलेली आहे, तुम्ही त्याचा प्रचार करता आहात आणि त्याच्यामुळं तुम्ही माफी मागितली पाहिजे. आता ॲक्च्युली माझे संबंध सगळ्यांशी चांगले आहेत. मी तिथे मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचं अध्यक्ष म्हणून पंधरा वर्ष काम करतोय. आमच्या युनियनमध्ये पण नर्सेस आहेत आणि त्याच्यामुळे सगळ्यांशी माझे चांगले संबंध आहेत. जे भांडत होते त्यांचे त्या त्यांच्याशी माझे चांगले संबंध होते.